सोलापूर महापालिकेमधील भाजपच्या दणदणीत यशावर आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या नूतन संपर्क प्रमुख सुषमा अंधारे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावरती थेट निशाणा साधलाय आणि भाजपच्या विजयात त्यांचं वैयक्तिक कर्तृत्व शून्य असल्याचा घणाघाती आरोप केलाय. भाजपने आपली पारंपरिक कूटनीती, कपटनीती आणि साम दाम दंड या धोरणांचा अवलंब करूनच निवडणूक जिंकली असल्याचा दावा अंधारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. सोलापूर जिल्ह्याच्या संपर्कपदी नियुक्ती झाल्यानंतर सुषमा अंधारे या सोलापूर दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांना लक्ष्य करत त्यांनी टीका केली. त्या म्हणाल्या की भाजपचं धोरणच असं आहे की सत्तेचा पैशाचा वापर करून नगरसेवकांची संख्या वाढवायची. त्यामुळे भाजपकडे जाणाऱ्यांचा ओघ हा वाढलेला दिसतो, कारण भाजप उत्तम प्रकारे निवडणूक मॅनेज करू शकतो. त्यामुळे भाजपचा सत्याऐंशी जागी मिळालेला हा विजय जनतेच्या विश्वासावर नाही तर पैशाच्या जोरावर मिळालेला आहे. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाले. आपली सोलापूरची ही पहिलीच भेट असल्याचं सांगत त्यांनी सुरुवातीलाच कोणतेही गंभीर आरोप करणार नसल्याचं स्पष्ट केलं. मात्र बाई समजून हलक्यात घेऊ नका, माझ्याकडेही अनेक व्हिडिओ आणि पुरावे आहेत, वेळ आली तर ते सगळे बाहेर काढू शकते, असा सूचक इशारा त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं नाव न घेता धमकी वजा टोला अप्रत्यक्ष लगावलाय.
येतोय आणि तोही सांगतोय बरं, इकडनं खूप मोठा बकऱ्यांचा कळप येत आहे. आता काय करावं, वाघांच्या कळपाच्या पुढे जावं की बकऱ्यांच्या कळपाच्या पुढे जावं? आणि ते शांतपणे उत्तरत आहे, मला सांग, जो वाघांचा कळप आहे त्याला लीड कोण करते, त्याच्या समोर कोण आहे? म्हणजे वाघांचा कळप आहे पण त्याला लीड एक मेंढी करत आहे. बरोबर. आणि इकडे तो कळप बकऱ्यांचा आहे पण त्याला जे लीड आहे ना ते एक वाघ करत आहे. मग एक काम करा, वाघांचा कळप सोडून द्या, जो बकऱ्यांचा कळप येतोय ना त्याला कसं सामोरं जायचं त्याची युद्धनीती आखा. तात्पर्य काय आहे, लीड कोण करतं हे फार महत्वाचं असतं.